नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण चौथे भौमितिक रचना यांचा अभ्यास करत आहोत. आता यामधील आपण सुरुवातीचे जो घटक होता तो अभ्यासलेला आहे, समरूप त्रिकोणांच्या रचना. मग आता त्यावरती आधारित आपला जो सराव संच आहे 4.1 त्यामधील उदाहरणे आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला बघा काय आहे, त्रिकोण ABC समरूप त्रिकोण LMN. त्रिकोण ABC असा काढा की AB बरोबर 5.5 सेंटीमीटर, BC बरोबर 6 सेंटीमीटर, CA बरोबर 4.5 सेंटीमीटर आणि BC छेद MN बरोबर 5/4. तर त्रिकोण ABC व त्रिकोण LMN काढा. आता इथे त्यांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला की त्रिकोण ABC हा समरूप त्रिकोण आहे LMNला, म्हणजे दोन्ही त्रिकोणांचे जे बाजू आहेत त्या कशा आहेत, समरूप आहेत एकमेकाला. म्हणून मग आता AB छेद LM बरोबर BC छेद MN बरोबर CA छेद NL, समरूप त्रिकोणांच्या संगत बाजू याचं कारण. म्हणून आता AB छेद LM बरोबर BC छेद MN बरोबर CA छेद NL बरोबर 5/4. मग आता AB, BC आणि CAच्या इथे त्यांनी आपल्याला सेंटीमीटरमध्ये किती माप आहे, किमती त्या दिलेल्या आहेत, त्या आता आपण लिहून घेतल्या. छेदामध्ये LM 5.5 छेद LM बरोबर 6 छेद MN बरोबर 4.5 छेद NL बरोबर 5/4, कारण BC छेद MN त्यांनी किती सांगितली आपल्याला, 5/4 सांगितली, म्हणून आपण ती लिहून घेतलेली आहे. म्हणजे 5/4 हे तिचं प्रमाण आहे. BC 5 असेल तर MN ही 4 असणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे की ही LM, MN आणि NL यांची किती सेंटीमीटर लांबी आहे ह्या रेषांची, हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. मग ते आपण इथे या पद्धतीमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्याला मग LM बरोबर 4.4, MN बरोबर 4.8 आणि NL बरोबर 3.6 सेंटीमीटर इतकं आपल्याला ते त्यांची किंमत मिळालेली आहे, माप मिळालेलं आहे, लांबी मिळालेली आहे. मग आता आपल्याला इथे काय करायचं आहे की ते दोन्ही त्रिकोण आता आपल्याला काढायचे आहेत. मग आता त्रिकोण काढण्यासाठी आपण काय करणार आहोत, तर पहिल्यांदी जो ABC त्रिकोण आहे ज्याची माप आपल्याला माहीत आहेत, तर तो त्रिकोण आधी आपण आता इथे काढून घेऊ. मग आता ABCमध्ये सर्वात मोठी बाजू किती आहे, तर ती 6 आहे. मग आता मी इथे काय केलेलं आहे आधीच, इथे हा BC जो आहे तो 6 सेंटीमीटरची आधी रेष काढून घेतलेली आहे. ही 6 सेंटीमीटर इथे रेष काढली बघा. मग आता मी काय करणार आहे, यामध्ये जी दुसरी बाजू आहे त्या त्रिकोणाची AB, ती आपल्याला त्यांनी सांगितलेली आहे 5.5 सेंटीमीटर. आता इथे मी कंपासमध्ये ते 5.5 सेंटीमीटर म्हणजे हे बघा मोजून घेणार आहे इथे 5.5 सेंटीमीटर. हे काय केलेलं आहे मी कंपासमध्ये इथे माप घेतलेलं आहे. आणि मग मी काय करणार आहे, आता मी कुठली बाजू काढणार आहे तर AB. म्हणून मग मी काय करणार आहे, कंपासचं माझं जे टोक आहे ते काय करणार आहे मी ह्या बी या पॉईंटवर म्हणजे बी ह्याच्यावर ठेवणार आहे आणि असा एक कंस काढून घेणार आहे. तर हा कंस काढल्यानंतर आता त्यानंतर आपल्याला AC ही बाजू त्यांनी दिलेली आहे 4.5 सेंटीमीटर. AC म्हणा CA म्हणा ती दिलेली आहे आपल्याला त्यांनी 4.5 सेंटीमीटर. 4.5 सेंटीमीटर इथे हे अंतर आहे बघा. मग ते मी इथे आता कंपासमध्ये पट्टीच्या साहाय्याने मोजून घेते आहे. हे बघा इथे हे मी असं 4.5 सेंटीमीटर अंतर मोजून घेतलं. आता हे मी कंपासचं टोक ह्या सी या पॉईंटवर ठेवणार आणि असा एक हा जो कंस काढलेला आहे आधीचा त्या कंसला काय करणार आहे छेदून घेणार आहे. मग इथे मला हा कोणता बिंदू मिळतोय, छेदल्यामुळे हा जे ह्या दोन्ही एकमेकाला जिथे छेदतात तिथे हा जो बिंदू मिळतोय तो बिंदू काय आहे इथे, तो बिंदू आहे ए. आधी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की जेव्हा तुम्ही ही रेष अशी AB आखून घेता तेव्हा लगेच काय करायचं असतं तर किती माप आहे तिचं हे असं इथे लिहून घ्यायचं, कारण ह्या गोष्टींना परीक्षेमध्ये मार्क असतात, त्यामुळे तुमचं हे लिहिणं खूप महत्त्वाचं असतं की ते त्यांची मापं काय आहेत ती. आता इथे तुम्ही काय करायचं, ही CA आणि CA आपण काय करायची इथे जोडून घ्यायची. CA जोडली. आता आपण ही AB पण इथे जोडून घ्यायची आहे. आणि आता CA आणि AB जोडल्यावरती त्यांची पण मापं लिहायची. AB किती आहे दिलं आहे त्यांनी इथे 5.5 सेंटीमीटर आणि CA किती आहे इथे 4.5 5 सेंटीमीटर. अशा प्रकारे आपला हा त्रिकोण ABC इथे काढून झालेला आहे. आता हा जो पुढचा त्रिकोण आहे तो आहे LMN. मग आता आपण काय करणार आहोत, MNची लांबी किती आहे 4.8. हा एक पॉईंट घेतला M, हा घेतला N, ही आहे रेषा 4.8 सेंटीमीटर. मी इथे पट्टीने मोजून रेषा आखलेली आहे, त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा ती पट्टीने मोजून व्यवस्थित रेषा आखून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, मगाच्यासारखंच जे दुसरं माप आहे, आता इथे 4.8च खाली का घेतली तर ती सगळ्यात मोठी रेषा आहे, कारण इथे आपण बघा इथे हे इथे पण ABC मध्ये काय केले, जी मोठी आहे तीच घेतलेली आहे. आता इथे सुद्धा आपण या त्रिकोणात जी मोठी रेषा आहे ती आधी घेतली. तसं काही नसतं, तुम्ही कुठलीही रेष घेऊन माप घेऊन रेषा काढू शकता, पण मी एक मोठी रेषा म्हणून खालच्या बाजूला ती घेतलेली आहे. आता यामध्ये दुसरी जी LM आहे ती किती आहे 4.4. मग आता ह्या आपल्या कंपासमध्ये आपण काय करायचं आहे, 4.4 इतकं माप घ्यायचं आहे. आणि M या बिंदूवरती तुम्ही इथे कंपासचं टोक ठेवून एक कंस मघाची जसा काढला तसाच इथे एक कंस काढून घ्यायचा आहे. दुसरं माप आहे 3.6 सेंटीमीटर. मग 3.6 म्हणजे कुठे येतो, तो इथे येतो. आणि या N बिंदूवरती ते माप ठेवून तुम्ही हा कंस काय करायचा आहे, छेदून घ्यायचा आहे आधी जसा. आता हा कंस छेदल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे, ह्या रेष, आता हा बिंदू आपल्याला कोणता मिळतो कंस छेदल्यामुळे, हा जो बिंदू आहे तो मिळतो आपल्याला L, त्याला L नाव देऊन घ्यायचं इथे. मग L बिंदू मिळाल्यावरती आता तो काय करायचा, आपण ही LN जोडून घ्यायची, तशीच ही LM पण जोडून घ्यायची.
झाले. या प्रकारे आपली ही भौमितिक रचना तयार झालेली आहे. आता एल एमचं माप आपल्याला किती आहे? 4.4 सेंटीमीटर. आणि ह्या एल एनचं माप आपलं किती आहे? 3.6 सेंटीमीटर. याप्रमाणे आपला हा त्रिकोण इथे हे दोन्ही त्रिकोणांच्या रचना आपल्या करून झालेल्या आहेत. मला अशी आशा आहे तुम्हाला मी जसं दाखवलं ते तुमच्या लक्षात आलं असेल. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा उरलेल्या उदाहरणांसहित. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.